खरं तर तिला आवड कवितेची. वडिलांकडून तिला हा कवितेचा वारसा मिळालेला. आईची सामाजिक कार्याची पार्श्वभूमी, त्यामुळे तिच्या सामाजिक जाणीवा निश्चितच संवेदनशील आहेत. महाविद्यालयीन शिक्षण करत असतानाच दिल्लीतील शेतकरी आंदोलनाने तिला रॅप लिहायला प्रवृत्त केलं आणि कल्याणची मधुरा घाणे झाली रॅप दुनियेतली माही घाणे. मधुराला कविता लेखनाचा वारसा वडील यशवंत सीताराम घाणे यांच्याकडून मिळालाय. ते ठाणे परिवहनमध्ये कंडक्टर आहेत. सध्या पदोन्नती झाल्यावर क्लेरिकल काम करतायत. मधुरा आणि तिची सगळी भावंडं चांगली शिकलेली आहेत. ही तिच्या आईवडिलांची संपत्ती. मधुराने डोंबिवलीतील जोंधळे महाविद्यालयातून डिप्लोमा आणि मालाडच्या अथर्वमधून इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये पदवी अभियांत्रिकी केलंय. मधुराने रॅप करावं पण चांगल्या नोकरीला प्राधान्य द्यावं ही यशवंत घाणे आणि शोभा घाणे यांची अपेक्षा. अभियांत्रिकी शिक्षण सुरू असतानाही मधुराचं काव्यलेखन सुरू होतं, पण ते छंदापुरतं मर्यादित होतं. समोर दिसणाऱ्या गोष्टींबद्दल मनात प्रश्न येत राहणं हा तिचा लहानपणापासूनचा स्वभाव. तसं रॅपबद्दल मधुराला फारसं काही माहीत नव्हतं. सुरुवातीला रॅप तिला फारसं पसंतही नव्हतं. ती जेव्हा कधी रॅप ऐकायची तेव्हा तिला फार अप्रूप वाटायचं. ही मंडळी इतके मोठे मोठे सामाजिक विषय इतक्या मोजक्या शब्दात परिणामकारकपणे कसे मांडतात आणि ऐकणाऱ्यांची नस बरोबर पकडतात. मधुराला वाटत होतं की आपण हे कधीच करू शकणार नाही. पण दिल्लीतलं शेतकरी आंदोलन जेव्हा केंद्र सरकारने दडपू पाहिलं तेव्हा मधुरा त्या संदर्भातल्या बातम्या पाहून अस्वस्थ झाली आणि ती अस्वस्थता रॅपच्या स्वरूपात काही मोजक्या ओळींमध्ये कागदावर उमटली. तिला संगीतातलं ठोही कळत नव्हतं, पण शेतकरी आंदोलन व आंदोलनाचा विषय युवा पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून तिनं त्यावरचं रॅप तयार करून सोशल मीडियातून प्रसारित केलं. कोविड काळात जेव्हा ती अहमदनगर जिल्ह्यातील आपल्या वारंघुशी या गावी गेली होती तेव्हा तिथे सहा महिने दीर्घकाळ राहिल्यानंतर तिला आदिवासी जगण्यावरचं रॅप सुचलं. ते बनवण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून तिने कोणाची मदत मिळते का यासाठी प्रयत्न केला आणि ती संपर्कात आली रॅप बॉसच्या. पुण्याला त्यांच्या स्टुडिओत तिने चकरा मारल्या. रॅप बॉस अजित शेळके यांनी तिला चांगलं मार्गदर्शन केलं, रॅपबद्दल माहिती दिली, शब्दांची बांधणी, बीट्सबद्दल सांगितलं. त्यातून तयार झालं आदिवासींचं जगणं मांडणारं रॅप सॉन्ग जंगलचा राजा. ते प्रचंड हिट झालं आणि मधुरा घाणे माही या नावाने रॅपस्टार म्हणून उदयाला आली. बादशहा, विशाल दादलानी यांची शाबासकी तिला मिळाली. जे एन यूत सादर केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील बाप माणूस या रॅप सॉन्गने ती लोकप्रिय झाली.
माहीला नोकरी करायची नव्हती, पण आपल्या रॅप छंदाचा भार आईवडिलांवर पडायला नको म्हणून ती नोकरी करते. तिचं सभोवतालचं निरीक्षण दांडगं आहे. तिचं हिजडा सॉन्ग, विकासाचं खूळ अशा अनेक अल्बममधून ते जाणवतं. समाजाची वेदना तुमच्या हृदयात उतरली तरच ती जोरकसपणे ताकदीने रॅपमधून तुमच्या आवाजातून बाहेर पडते. मधुरा घाणे उर्फ माहीच्या शब्दात अस्सल वेदना आहे, व्यवस्थेला सवाल करण्याचं धाडस आहे, आपलं जगणं मांडताना इतरांना जात धर्मावरून डिवचू नये अशी भूमिका असलेला समजूतदारपणा आहे. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा दोन हजार पंचवीसचा फातिमाबी-सावित्री पुरस्कार मधुरा घाणे यांना घोषित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
माझी निवड केली या अवॉर्डसाठी. इतक्या कर कर्तृत्ववान आणि अनुभवी महिला आहे तिथे आणि त्यांच्यामध्ये मी खूप लहान आहे, पण thank you so much की मला हा पुरस्कार प्रदान केला. आणि हो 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 आज माझे आई वडील पण आले तिथे. लाजतायत ते थोडे, तर प्लीज वरती या. हे माझं एक गाणं सादर करते ज्याचं नाव विकासाचं खूळ. विकासाचं खूळ म्हणजे क्रेज फॉर डेव्हलपमेंट, म्हणजे विनाशकारी विकास जो आपला चालू आहे, जंगल तोडून विकास करणे याला विकास म्हणतात. म्हणजे ज्या तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, आरेचं जंगल तोडून तिथे मेट्रो कारशेड बनवलं जात आहे आणि तिथल्या आदिवासी वस वस्तीला हटवलं जात आहे. तर आदिवासी वस्तीत ना तिथले पाखरं, प्राणी सगळ्यांना हटवलं जाते. त्यांचं काय म्हणतात, पिढ्याला पिढ्या तिथे जगणं आहे. त्यांनी ते जंगल वाढवले, पण ते तोडून तिथे मेट्रो कारशेड बनवणं याला विकास म्हणतात. हा वैचारिक विकास नाहीये. तर त्यावरच मी हे गाणं लिहिलं ज्याचं नाव आहे विकासाचं खूळ. तर ते मी सादर करते. विकासाचं खूळ म्हणजे क्रेज फॉर डेव्हलपमेंट, म्हणजे विनाशकारी विकास जो आपला चालू आहे, जंगल तोडून विकास करणे याला विकास म्हणतात. म्हणजे ज्या तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, आरेचं जंगल तोडून तिथे मेट्रो कारशेड बनवलं जात आहे आणि तिथल्या आदिवासी वस वस्तीला हटवलं जात आहे. तर आदिवासी वस्तीत ना तिथले पाखरं, प्राणी सगळ्यांना हटवलं जाते. त्यांचं काय म्हणतात, पिढ्याला पिढ्या तिथे जगणं आहे. त्यांनी ते जंगल वाढवले, पण ते तोडून तिथे मेट्रो कारशेड बनवणं याला विकास म्हणतात. हा वैचारिक विकास नाहीये. तर त्यावरच मी हे गाणं लिहिलं ज्याचं नाव आहे विकासाचं खूळ.
तर ते मी सादर करते. नमस्कार मंडळी, आज पुन्हा विषयावर बोलू. नेचरचं करू कौतुक, विकासाची पानं खोलू. काही काळापूर्वी माणसाची इतकीच गरज होती, अन्न वस्त्र एका छताखाली लाईफ सरत होती, सरस होतं प्रकृती आणि माणसाचं नातं, पशु पक्षी प्राणी सारे एकोप्याने राहत. मग आलं विकासाचं खूळ, केलं निसर्गाला दूर, पैशाचा पूर, माणुसकी झाली चूर, शहरात आले लोंढे आणि वाहनांचा धूर, नुसता धूर झाला डेव्हलपमेंटच्या नावाखाली. महापूर आला, पाण्याखाली गाव गेली, गेला धुवून विकास, झाली धरती भकास. तेव्हा कुठं जरा माणसाला जाग आली. अरे जाण ठेवा निसर्गाची जरा, काय झाली त्याची तरा, ओसाड झालं रान आणि सुकलेला झरा. झाला समृद्धीचा मार्ग मोकळा, शेतकऱ्याला भोपळा, मेट्रोची मोठी रांग दिली निसर्गाला टांगार सांगार सांग सांग भोलानाथ. पाऊस खूप पडणारे, प्रकृतीचा अतिराग यांना खूप नडणार, लढणार नाही कोणी शेतकऱ्यासाठी. प्रगतीचं ढोंग आणि पिकाची केली माती. अरे बास झालं विकासाचं खूळ, बास झालं विकासाचं खूळ, विकासाचं खूळ आलं केलं माणसानं निसर्गाला दूर. अरे बास झालं विकासाचं खूळ, विकासाचं खूळ आलं केलं माणसानं निसर्गाला दूर. अरे बास झालं विकासाचं खूळ. Thank you.